पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरु संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व वा सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय